Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोकमान्य टिळक यांचा बाणेदारपणा आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य वाचले पाहिजे. या महापुरुषांच्या विचारांवर पुढे वाटचाल करून आपल्या राज्याची, पर्यायानं देशाची प्रगती साधली पाहिजे, असं मत राष्ट्रविकासच्या मुख्याध्यापिका मंगला नाईकनवरे-मोरे यांनी मांडले. येथील राष्ट्रविकास प्राथमिक विद्यामंदिरात शुक्रवारी लोकमान्य टिळक यांचा स्मृतिदिन आणि लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक संजय जाधव, भारती कुलकर्णी, मंजुश्री जमखंडीकर, जनाबाई अवताडे आदी शिक्षक उपस्थित होते. प्रारंभी इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी महापुरुषांबद्दल विचार व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापिका मंगला नाईकनवरे बोलत होत्या. आपल्यात धाडस आलं पाहिजे, यासाठी वाचन संस्कृती जतन करा, असा संदेशही त्यांनी दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नयना कंडारकर, अनुबाई सुगुरे, मनीषा अवताडे यांनी परिश्रम घेतले. यावेळी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन कुलकर्णी यांनी केले, तर सोनाली जाधव यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.